शेतकरी मित्रांनो नमस्कार. संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, काष्टी या ठिकाणी काष्टीचा बाजार पाहण्यासाठी. तर अ, मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या टॉप क्वालिटीच्या शेळ्या आपल्याला या काष्टीच्या बाजारामध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ह्या ज्या शेळ्या दिसत आहेत त्या अ, कमीत कमी वीस हजारापासून ते तीस हजारपर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. हे बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या क्वालिटीच्या शेळ्या या काष्टीच्या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. मित्रांनो, ही पिल्लं बघू शकता, अ, कोटा जातीची हे पिल्लं या ठिकाणी आपण बघू शकतोय. त्याचबरोबर त्यांची अ, जी शेळी आहे त्यांची ही शेळी बघू शकता तुम्ही या ठिकाणी. काय किंमत सांगताय मित्रांनो? या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे पस्तीस हजार रुपये किमतीची शेळी आपल्याला या काष्टीच्या बाजारामध्ये बघायला मिळते. तुमचा मोबाईल नंबर सांगा. पंच्याण्णव एकसष्ट बेचाळीस झिरो तीन बत्तीस. तर मित्रांनो, कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, ही शेळी दिसते ते काठेवाडी, काठेवाडी का कोटा, काठेवाडी आहे शेळी, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, प्युअर गावरान bokad आपल्याला या काष्टीच्या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत. हे बघू शकता. अ, दादा, काय वजन असेल साधारण
वजन चाळीस चाळीस किलो आहे.
दोन्हीचं? चाळीस चाळीस किलो. आणि वय काय असेल? वय म्हणजे किती किती वर्ष?
एक वर्ष, सव्वा वर्षाचे.
एक वर्षाचे. बरं बरं चालतंय. काय किंमत सांगताय? किंमत काय सांगताय
किंमत सांगू पन्नास हजार तिची.
दोन्हीची का? बरं बरं. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, हे जे अ, bokad दिसत आहेत आपल्याला, ह्यांची पन्नास हजार रुपये किंमत सांगतायत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस वीस बावीस सत्तेचाळीस.
हा ओके. जर मित्रांनो कोणाला खरेदी करायचे असतील तर ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी हे पिल्लं बघू शकता तुम्ही, कोटाचे हे पिल्लं आहेत. हे साधारण काय किंमत सांगताय? साडेचार हजार रुपये किमतीचे हे पिल्लं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात या काष्टीच्या बाजारामध्ये. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, हे सर्व आपल्याला बालिंगे दिसत आहेत ते चार हजार रुपये किमतीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याहत्तर एक्क्याण्णव पन्नास
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याहत्तर एक्क्याण्णव पन्नास. तर मित्रांनो, कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, कोटा जातीची हे पिल्लं दोन्ही बोकड आहेत ना?
हो, बोकडे दोन्ही.
हा, दोन्ही bokad आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. हे दोन्हीची किंमत साडेपाच हजार रुपये किमतीप्रमाणे, म्हणजे किंमत हा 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 हे बघू शकता.
पाचला द्यायचे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट.
ब्याऐंशी हां हां बर, जर मित्रांनो कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता.
बासष्ट. चौऱ्याण्णव. एकोणचाळीस अठरा.
मित्रांनो, या काष्टीच्या बाजारामध्ये शेळ्या मेंढ्यां शेळ्यांबरोबर आपल्याला या ठिकाणी मेंढ्या सुद्धा बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही, हे सहा हजार रुपये किमतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. हे बघू शकता. काय म्हणजे मित्रांनो, तीन ते चार महिने प्रमाणे या ठिकाणी हे जे दिसत आहेत हे तीन ते चार महिन्याचे पिल्ले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि सहा हजार रुपये किमतीप्रमाणे हे द्यायचेत. तुमचा मोबाईल नंबर सांगा. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बत्तीस झिरो सहा. जर मित्रांनो कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. तर मित्रांनो, हा आहे काष्टीचा बाजार, हे बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंट करा आणि आपल्या संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.